नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहू शकतात जो कालचा वडकीचा हिंदकेसरी मैदान झाला, त्या मैदानामध्ये जे एक नंबरचे मानकरी ठरले ते पाखऱ्या बैलाचे मालक आज आपल्या समोर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
जे काल कुठेतरी वडकीचा मैदान, वडकीच्या मैदानानंतर सर्व हिंदकेसरी मैदानांची सुरुवात होते, त्या मैदानाबद्दल काय बोलाल तुम्ही?
खरं म्हणजे हिंदकेसरी मैदानाची सुरुवात वडकीच्या मैदानापासून होते आणि त्या मैदानाचं म्हणजे सुरुवात आमची चांगली झालेली आहे आणि तो मैदान आमचे म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले देवमाणूस समजला तो नितीन आबा शेवाळे, त्यांच्यासाठी तो खूप लकी मैदान आहे. आणि गेल्या वर्षी आमची हॅट्रिक होता होता वाचली राहिली होती, पण ती यावर्षी आमच्या पाखऱ्यांनी पूर्ण केली आणि चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक, हिंदकेसरीचा पारितोषिक मिळाला. आणि त्या बाबतीत आम्ही सर्व आमचा बैलगाडीचा जो ग्रुप आहे म्हणजे परशाबक्षा ग्रुप बदलापूर आणि राजा बावऱ्या ग्रुप हडपसर, हे सर्व म्हणजे एक म्हणजे आमची काल एक प्रकारची दिवाळीच होती आणि खूप खूप आनंदित आहेत आमची सर्व मंडळी.
नक्कीच. आता थोडा एक मागच्या वर्षाचा विषय काढला आहे, तर मागच्या वर्षी काहीतरी एक गैर प्रकार घडला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल थोडंफार?
बैलगाडी क्षेत्रात खेळाडू वृत्तीने असणं गरजेचं आहे. खेळ येतो, एक कोणतरी जिंकणार, एक कोणतरी हारणार. आणि मागच्या वेळेस काहीतरी म्हणजे सेमीला आमच्या शेजारची गाडी झोपली गेली नाही, त्यामुळे आम्हाला सेमीमध्ये मार खाल्ला. कसं असतं, खेळ खेळताना खूप स्वच्छ मनाने खेळायला लागतो. तर मागच्या वेळेस काहीतरी चीट झाली असं आम्हाला ऐकायला मिळालं, पण आम्ही नेहमी खेळाडू वृत्तीने मैदानात असतो, त्याच्यामुळे हारजीत हा खेळामध्ये आपल्याला पत्करावी लागते.
आता जे किताब आपण मित्रांनो पाहतोय, त्या किताबासाठी, ह्या किताब मिळवण्यासाठी खूप जण खूप धडपडतात, त्यांना देखील हा किताब लय करून प्राप्त होत नाही, पण तो तुम्हाला प्राप्त झाला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
कसा असतो हा किताब म्हणजे एकंदरीत नशिबाचा पण भाग आहे आणि यासाठी या इथवर येण्यासाठी खूप काही समीकरणं जुळून यावी लागतात. जेवढी समजतो तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. यासाठी अनेक योगदान जुळून यायला लागतात आणि खरं म्हणजे आबांना या गोष्टीत म्हणजे खूप अभ्यास आहे आणि खूप नियोजनबंध खेळायला लागतो. त्यानंतर या गोष्टीपर्यंत आज इथवर पोचलो. आम्ही देखील 10 ते 15 वर्ष म्हणजे खूप परिश्रम केला आहे. त्यानंतर आम्हाला ह्या पश्चिम महाराष्ट्रात खेळण्याचा आबांच्यामुळे एक भाग्य लागलं आणि आम्ही खरंच खूप भाग्यवान आहोत का आम्हाला जो काल हिंदकेसरी किताब मिळाला, म्हणजे आम्ही नशिबानच आहोत. कारण की आबांची टीम आणि आपली टीम ह्या सर्वांनी मिळून आबांच्या सर्व आणि हा म्हणजे कालचा आम्हाला एक आनंद उत्सव साजरा करायला मिळाला. तर सर्वात जास्त म्हणजे श्रेय जाईल ते आबा, नंतर विजू मामा, अमोल दादा खोटे आणि बाकी अन्य त्यांची सर्व टीम. खरोखर म्हणजे आम्ही काल खूप भारावून गेलो होतो. मला इलेक्शनच्या कारणामुळे काही मैदानात जायला नाही मिळाला, पण आमचे बाबा, माझा मुलगा आणि आमची सर्वच परशापक्ष ग्रुपची सर्व टीम होती तिथे. काही प्लॅनिंग नव्हतं, अचानक निघून गेले, पण गुलाल घेऊन आले आणि चांगली सुरुवात केली. याच्या पुढे देखील आमचा असाच गुलाल होत राहील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
वडकी हिंदकेसरी मैदान आबा सहजासहज सोडत नाही लवकर.
आबांच्या म्हणजे घराशेजारचा गावचा मैदान आहे आणि आबा त्या मैदानात आबांचा म्हणजे खूप लकी मैदान म्हणून आबा समजतात आणि आबांना तिथे नक्कीच प्रत्येक मैदानात यश मिळतो. गेल्या वर्षी थोडी हुलकावणी झाली, पण यावर्षी ते आमच्या पाखऱ्यांनी करून दाखवलं. पाखऱ्या आणि लखनची गाडी जी पळाली ती खरंच काल म्हणजे अभिमानास्पदच वाटलं आम्हाला.
कुठेतरी आता खूप सारे मैदान झाले, कुठे ना कुठे कड फिक्स आहे, काय सांगाल तुम्ही?
<laughs> याच्यामुळं हे कसं असतं, नशिबाच्या गोष्टी असतात. अशा अनेक मैदान मागचे झाले. आमच्या पाखऱ्याला जर चांगला नियोजन बैल असेल तर नक्कीच आम्ही एक किंवा दोन म्हणजे गुलालात राहणार असा आमचा म्हणजे पाखऱ्याचा एक हे. पण कधीतरी गाडी अनेक असे मैदान होऊन गेले, कधी गाडी कडेने आली, कधी म्हणजे असे हुलकावणी होते कधीतरी, त्याही नशिबाच्या गोष्टी असतात. तर सगळ्याच गोष्टी एकत्र जुळून आल्या तर मग नक्कीच अशा ह्या आनंद उत्सव साजरा करण्यास.
आणखी ना विचारत आलं तर मैदानामध्ये तुमची नवीन खरेदी देखील पलताना दिसली, काय सांगाल त्याबद्दल?
आमची काल नवीन खरेदी ओपनला काल चांगली आदात वासरू आहे, बावऱ्या, छोटा बावऱ्या, खूप चांगला पळाला काल तो देखील. सेमीला मला वाटतं 3 नंबरला उतरला. तो देखील आता म्हणजे 3 फेऱ्याला पण पळेल आणि इकडे मुंबईला पण काही दिवसात येईल, थोड्या दिवसात.
आता मुंबईचाच प्रश्न आला आहे तर मुंबईविषयीच विचारतो. मला मैदानामध्ये ना खूप जण बोलले का मुंबईचा एकही बैल राहिला ना, आता त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
असं कसं म्हणता येईल का? मुंबईचा पाखऱ्या देखील मुंबईचाच आहे ना. पाखऱ्या तिकडे वर पश्चिम महाराष्ट्र पण खेळतो आणि मुंबईला पण खेळतो, कारण की तो मुंबईचा, मी आमचा पाखऱ्याचा मालक मी पण आहे ना शेवटी स्वतः, आणि पाखऱ्या मुंबईचा पण मानला पाहिजे ना तेवढाच मुंबईवाल्यांनी आपल्या, खरं म्हणजे.
आणखी ना विचारा झालं तर कसं उद्या हे कालचं जो मैदान झाला त्याबद्दल कोणत्या गटात, कोणत्या सेमीला आणि कोणत्या तासामध्ये फायनलला गाडी लागली त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
गटाला आमची मला वाटतं गटाला 24ला पळाली, 24 नंबर गटात आणि 8 नंबर सेमीमध्ये 7 नंबर तासात पळाली आणि फायनलला 3 नंबर तासाला पळाली गाडी. आणि दोन्ही म्हणजे आमच्या गाडीच्या आजूबाजूला पण गाड्या चांगल्या पळाल्या, दोन्ही गाड्या चांगल्या होत्या. पण खरं म्हणजे काल आम्ही जर एक नंबर केला, पण जेव्हा मी फायनल बघितली तर एक म्हणजे सांगावंसं असं वाटतो की म्हणजे खरं कौतुक करावं तेवढं कमी आहे. जी दोन आदात वासरं पळाली ती खूप चांगली पळाली आणि त्यांचं भविष्य पण खूप चांगलं असेल. कारण की कालच्या मला वाटतं आपल्या लखन आणि पाखरानंतर पाठोपाठ 2 नंबरला ते उतरले. खूप चांगली वासरं पळाली, 2 नंबर केला. त्यांना देखील आम्ही शुभेच्छा देतो आमच्या परशबक्षा ग्रुप आणि राजा बावरे ग्रुप हडपसरकडनं. खूप चांगली वासरं पळाली, आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत त्यांना.
आणि नक्कीच दादा, मागे ना आटपाडी तालुक्यामध्ये एक मैदान झालं, त्या मैदानातला एक किस्सा लोकांच्या नजरेत आला ना काही झालं, ते एक किस्सा सांगून द्या ना तुम्ही.
त्या मैदानात आमची गाडी कडेला लागली, मला वाटतं घोटचा सर्जा आणि पाखऱ्या पळाला. गाडीला खूप स्पीड होता, पण गाडी एक नंबरच केला होता, पण गाडी पुढे येऊन तासबाद झाली होती.
आणखी विचारा झालं तर दादा, तुम्ही देखील आता थोडे मैदानात कमी दिसत, त्याचं कारण नक्की काय आहे?
आमचं कुळगाव बदलापूर नगरपालिकेचं इलेक्शन असल्याकारणाने मला मैदानात जाणं शक्य नाही झालं, पण निवडणुकांचं सर्व उरकल्यानंतर नक्कीच प्रत्येक मैदानात मी दिसेन.
आणखी जे गाडीवर ड्रायव्हर बसलेले जॅकी, त्यांच्याविशेष काय माहिती द्याल?
दिलीप ड्रायव्हर शिरसवस्ती, त्यांना आम्ही दिलीप नाना म्हणतो. खूप जुने आणि अनुभवी आणि चांगले ड्रायव्हर आहेत ते. त्यांनी आधीच सेमीला मला वाटतं सांगून मोकळं होते, मला वाटतं गटालाच त्यांनी गाडी पळवल्यानंतर बोलले होते की आज आपण गुलालात राहू म्हणून. आणि जेव्हा सेमीला गाडी पळाली तेव्हा पण त्यांनी म्हणजे डिक्लेअर केलं होतं का आपण 1 किंवा 2 करणार म्हणून.
आणखी विचार झाला ना तर मला कुठेतरी ना तुमच्यापेक्षा हौस जे असेल ते तुमच्या मुलाला कुठेतरी जास्त वाटले मला काल.
आता त्याला जास्त हौस आहे माझ्यापेक्षा, कारण की मला फार वेळ कमी मिळतो मैदानात जायला, पण तो म्हणजे <laughs> प्रत्येक मैदानात जाण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो, कारण की तो त्यांच्या आजोबांच्या मागे लागून प्रत्येक मैदानात जाण्याचा प्रयत्न करतो.
मैदानाचा तुम्हाला जर एखादा किस्सा वगैरे सांगायचा झाला कालच्या तर काय सांगाल?
कालच्या मैदानाचा किस्सा असा की मैदान हा दत्त जयंतीनिमित्त होता आणि गुरुदत्तांच्या कृपेने आमची तिन्ही फेऱ्याला गाडी मधनं आली आणि गाडीचा काल स्पीड म्हणजे असा की आमच्या बदलापूर नगरीतला जो लक्षा पळाला, मोठा लक्षा, त्या लक्षाची कुठेतरी आम्हाला काल आठवण आली आणि म्हणजे त्या तसंच स्पीड आम्हाला काल जाणवला की मोठा लक्ष्या जसा बदलापूरचं नाव करत होता आमचा, तसा पाखरे देखील आमचा बदलापूर शहराचं नाव असंच प्रत्येक ठिकाणी काढत राहील असं. जो बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणून मानला जाणारा मोठा लक्ष्या, मोठा लक्ष्या आणि आमचा स्वर्गवासी पक्षा ही गाडी देखील मुंबईला चांगल्या प्रकारे पळाली होती आणि म्हणजे ती आठवण आम्हाला काल थोडी जाणव झाली त्या
चालेल दादा, माझ्याकडनं या अशा एक जुन्या आठवणी माझ्या मुलाखतीतनं बाहेर निघतात आणि कुठेतरी लोकांना खूप साऱ्या गोष्टी माहीत पडतात. आज जरी ही मुलाखत झाली नसती तर कुठेतरी ह्या ज्या लपून म्हणजे काहीतरी गुपित झालेल्या गोष्टी त्या कधी पडद्याआड आल्या नसत्या.
गोपीतरा.
आज दादांनी खूप छान अशी मुलाखत दिली, मी त्यांचा आभारी आहे. आज कुठेतरी आपल्या मुंबई महाराष्ट्रामधला हा नंदी पलतोय, कुठे ते बदलापूर नगरीचं नाव करतोय, त्यात माझा खूप अभिमान वाटते मला देखील.
धन्यवाद.